लोकशाही. लोकशाही हा शब्द सायमन डी मार्टफर्ड नावाच्या व्यक्तीनं काढला. लोकशाही शब्दाची व्याख्या अब्राहम लिंकननं केली. लोकशाहीची गंगोत्री इंग्लंड नावाच्या राष्ट्राला म्हणतात. ते आपल्या इथं आले, आपल्या लोकायला ठोकलं, आपल्या लोकायला गुलाम केलं आणि त्याहीनं आपल्या लोकशाही शिकवली. आता लोकशाही म्हणजे काय, तर लोकांनी लोकांसाठी चालवलेली शासन व्यवस्था. आपण मतदान करणार, खासदारांना निवडून देणार, ज्याला बहुमत आहे त्याचा प्रधानमंत्री होणार आणि तो आपली सेवा करणार. म्हणजे या देशात कोणी राजा नाही आणि या देशात कोणी गुलाम नाही. 26 जानेवारी 1950 देशाचं संविधान, जो की देशातला सर्वात मोठं पवित्र ग्रंथ म्हणून ओळखला जातो, ते देण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहित असताना अतिशय महत्त्वपूर्ण की माझ्यावर, माझ्या घटकावर <clears throat> किंवा मी जो धर्म स्वीकारलाय त्या धर्मावर, त्या अनुयायांवर अन्याय झालाय, त्या अन्यायाचं कुठं कपट, कुठं दोष, कुठं टीका, कुठं टिप्पणी ही संविधानात त्यांच्या लिखणीतून आलेली नाही. म्हणून केवळ भारत नाही तर जगात असलेल्या 194 राष्ट्रापैकी 156 राष्ट्रामध्ये परमपूज्य बोधिसत्व महामानव प्रज्ञासूर्य ज्ञानाचा अथांग महासागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होते, त्यांच्या प्रतिमेचं पूजन होते. पण सध्या चालू काय माहिती आहे का, आपण बोलताना अतिशय, कारण या काळात कोणाला खरं वाटेल यापेक्षा बरं वाटेल असं बोललं तर सध्या टिकते, नाही तर कार्यक्रम बिघडतो. आता या घटनेवर जरासा विचार करूया. सोमवारचं प्रकरण आहे, सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट पहा, जे 26 जानेवारी 1950 पासून या देशात कार्यरत आहे. या अगोदर कार्यक्रम वेगळा होता. या अगोदर कुठलाही गुन्हा करा, ज्याच्याकडे पैसा असेल तर तो राजा महाराजाच्या कालावधीत पैसा देऊन सुटायचा आणि गोरगरीब त्याच्यामध्ये फासावर लटकायचा. पण आता सर्वांसाठी काय आहे तर कायदा समान आहे. सोमवारचं प्रकरण आहे आणि सोमवारी सुनावणीचं प्रकरण चालू होतं. हे सुनावणीचं प्रकरण चालू असताना आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय सरन्यायाधीश bhushan gavai, महाराष्ट्राच्या सर्वोच्च न्यायालयातून न्यायाधीश होणारे हे 7व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत. आणि मग त्या ठिकाणी राकेश कुमार नावाचा 71 वर्षाचा एक वकील, तो काय करतो, बूट फेकून हाणतो आणि सनातन म्हणजे हिंदुस्थानात सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशी घोषणा देतो. खऱ्या अर्थानं पहा, लक्षात घ्या, यानं हा बूट फेकला, त्याच्यानंतर दिल्ली पोलिसांनी त्याला अटक केली. अटक केल्याच्या नंतर आता तो जो नराधम आहे तो हा व्यक्ती आहे. पहा, 71 वर्षाचा हा राकेश कुमार, याची चौकशी होते, मात्र त्याला अटक होत नाही, त्याच्यावर कार्यवाही होत नाही. आणि मग त्यानंतर तो सांगतो की मी जे हे कृत्य केलंय, मी जे बूट फेकून आणलाय त्याबद्दल मला कुठलीही भीती नाही, त्याबद्दल मला कुठलंही दुःख नाही, त्याबद्दल मला कुठलाही पछतावा नाही. मी काय पिऊन नव्हतो, मी काय औषधाच्या गोळ्या घेतल्या नव्हत्या, माझ्या काय डोक्यावर परिणाम झालेला नाही, मी वेल एज्युकेटेड आहे, मी डॉक्टरेट आहे, है ना, मी बॅरिस्टर आहे, असं तो म्हणतो. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, शिक्षण या शब्दाचा अर्थ होतो की तुम्ही विचाराची लढाई विचारानं लढली पाहिजे. विचाराची लढाई विचारानं लढली तर त्याला शिक्षण म्हणता येते. अनपढासारखं जर आपण धोंडे छानायलो, दगड छानायलो तर मग याचा अर्थ क्रांतिकारक, विचारवंत, समाजसुधारक है ना, ह्या लोकांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून, स्वतःच्या रक्ताचा सडा सांडून हा भारत पवित्र तुमच्या हातात दिलाय, तर भांडणं करण्यासाठी, सर्वोच्च न्यायालयाची गरिमा खाली घालण्यासाठी, लोकशाहीवर आघात करण्यासाठी नाही. पण यामध्ये दुसरीही बाजू आपल्याला थोडी लक्षात घ्यावी लागेल की त्यानं ते सांगितलं. आता मूळ प्रकरण एवढी घटना का घडली आहे, तर एवढी घटना घडण्याचं मूळ कारण आहे आपल्या महाराष्ट्राच्या वरती मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे आणि या मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये खजुराहो या ठिकाणी भगवान विष्णू, पहा काय आहे, भगवान विष्णू यांचं मंदिर आहे. पण या मंदिरांचं वैशिष्ट्य काय बाबा, तर या मंदिरामध्ये भगवान विष्णूच्या हे जे डोकं आहे म्हणजे शिर त्या मंदिराला नाही आहे. जी मूर्ती आहे त्या मूर्तीला डोकं नाहीये, त्या मूर्तीला शिर नाहीये. मग इथं काय होत होत नाही, तर इथं भक्त आहे ना, इथं जे लोक असतील, श्रद्धाळू असतील, ते लोक इथं पाया पडायला जात नव्हती. मग हे पाया पडायला जात नाहीत म्हणून लक्षात घ्या की बाबा राकेश दलाल नावाचा एक व्यक्ती होता आणि या राकेश दलालनं काय केलं, तर राकेश दलालनं सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली. कशासाठी, तर एक तर ही मूर्ती नवीन बसवा, याची प्राणप्रतिष्ठा करा. तर सुप्रीम कोर्टाकडून असं सांगण्यात आलं बाबा हे कोणाकडे, पुरातत्व विभागाकडे, बरोबर आहे, हे कोणाकडे, पुरातत्व विभागाकडे. पण तरीही यानं वारंवार पुरातत्व विभाग, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट <clears throat> केंद्र सरकार आणि त्यानंतर गृह मंत्रालय या सर्वांकडे हा काय करू लागला, वारंवार पाठपुरावा करत होता, पाठपुरावा करत होता. आणि पाठपुरावा करत असताना मुख्य घटना काय घडली, तर ज्यावेळेस पहा लक्षात घ्या, ही जी घटना आहे ही घटना कोणासमोर गेली, तर ही घटना गेली, मुख्य गोष्ट लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासमोर. आता भूषण गवई आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की त्यांच्यासोबत असणारे विनोद चंद्रन, के विनोद चंद्रन यांच्यासमोर गेली आणि यांच्यासमोर जात असताना आता मेन गोष्ट काय की यांनी सांगितलं, बाबा हे जे तुम्ही म्हणताय की नवीन मूर्ती ठेवा, त्याच्यानंतर प्राणप्रतिष्ठा करा, तर एक काम करा, बाजूला शंकराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्ही काय करता, पूजाविधी करू शकता. पण हे बोलता बोलता पहा, लक्षात घ्या, मेन गोष्ट लक्षात घ्या, बाजू दुसरी लक्षात घेणं गरजेची आहे. भारताच्या राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे, भारताची राज्यघटना कुठल्या धर्माची पाईक नाही, भारताच्या राज्यघटनेवर कुठल्या धर्माच्या विचाराचा पगडा नाही, भारताची राज्यघटना कुठल्या धर्माच्या विचाराचं अनुकरण करत नाही. मात्र भारताची राज्यघटना या देशात राहणारे प्रत्येक धर्माचं अस्तित्व मानते. भारतातली राज्यघटना या देशात असणाऱ्या धर्माला संरक्षण देण्याचं काम करते आणि मग सर्वोच्च न्यायालयाला राज्यघटनेची संरक्षक भिंत म्हणतात. वेळ प्रसंगी राष्ट्रपतीला देखील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जर घटनेप्रमाणे देशाचा कारभार चालत नसेल तर सल्ला देतात. राष्ट्रपती त्या पद्धतीने संयुक्त अधिवेशन बोलून लोकसभा बरखास्त करू शकतात. एवढी पॉवर कोणाकडे? Chief Justice of India, Supreme Court चे सरन्यायाधीश यांच्याकडे. हे बोलताना मात्र एक गोष्ट काय बोलून गेले हा की बाबा हा पब्लिक स्टंट आहे. आता पहा, कोणाला याचिका दाखल करायची, कशी करायची, हा घटनेनं दिलेला आपल्याकडे अधिकार आहे. मला न्याय मागवायचा आहे, मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला मत मांडण्याचं, मला विचार व्यक्त करण्याचं, मला सनदशीर मागणीपूर्वक विनंती अर्ज करून सभा घेण्याचं, निशस्त्र पद्धतीने व्यापार करण्याचं आणि भारतातल्या कुठल्याही राज्यामध्ये संचार करण्याचं स्वातंत्र्य. या ठिकाणी हे बोलले काय की हा पब्लिक स्टंट आहे आणि देवाला स्वतः काहीतरी करायला सांगा. नाही, कारण सरन्यायाधीश साहेब कुठल्या जातीमुळे सरन्यायाधीश नाहीत, सरन्यायाधीश साहेब हे तिथल्या गुणवत्तेमुळे सरन्यायाधीश आहेत आणि कुठल्याही जातीमुळं नाही, तर बाबासाहेबाच्या उपकारानं कुठल्याही जातीचा माणूस कुठल्याही पदावर जातो, ही संविधानाची ताकद आहे. मग मेन गोष्ट काय की या ठिकाणी यांचं हे स्टेटमेंट धार्मिक भावना दुखवल्याच्या वतीनं झालं असेल. आता इथं काय होतं, आपण असं बोललो, त्याच्यात तुम्ही चेक करणार कपाळाचा गंध. पहा, मी तुम्हाला तेच म्हणलं, खरं वाटतंय म्हणून बोलण्यापेक्षा, म्हणजे बरं वाटतंय म्हणून बोलण्यापेक्षा खरंही बोलणं गरजेचं आहे. मग सरन्यायाधीश या नात्यानं तुम्ही हे स्टेटमेंट द्यायला नव्हतं पाहिजे की तुमच्या देवाला विचारा. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, तुम्ही विष्णूचे कट्टर भक्त वाटतात. त्याच्यानंतर तुम्ही काय करा, प्रार्थना करा, ध्यान करा आणि हा पब्लिक स्टंट वाटतो. याचिका कोणतीही दाखल करो, आपलं काम आहे, देशाची सर्वोच्च व्यवस्था न्यायव्यवस्था तुमच्या हातात आहे. एका मिनिटात काम होतं, फटकन निर्णय द्यायचा, क्लोज मॅटर. बरं, याच्या अगोदर एक न्यायाधीश होते, त्यानं गणपतीच्या आरतीला देशाच्या पंतप्रधानाला बोलवलं. अरे न्यायाधीश ही स्वतंत्र बाब आहे, तो सरकारच्या सरकारमधील व्यक्तीच्या संपर्कात नसावा, त्यांचे धागे दोरे जुटलेले नसावेत, त्यांचं एकमेकाशी आपापसात लेनदेन नसावं, तो अलिप्त असावा आणि तरच त्यानं खऱ्या अर्थानं तो न्याय देऊ शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या. हे झालं. मात्र हे जे म्हातारा आहे 71 वर्षाचं, हे शिकलेलं असताना हे जर खऱ्या अर्थानं तिथं बूट फोकू शकते तर यामागे देखील षडयंत्र असू शकते. मग यानंतर मोदी साहेबांनी की बाबा या घटनेचा निषेध केला. निषेध केल्याच्या नंतर तो जे बाराट कौन्सिलचा सदस्य होता का काय होता त्याला पदावरून काढून टाकलं. म्हणजे मी मारल्यावानी करतो, तू रडल्यावानी कर, खायाचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. या काळात शेतकरी हवालदिल हे, शेतात कमरा एवढं पाणी आहे, घरातल्या वस्तू वाहून गेल्यात, पोरीच्या लग्नाचा प्रश्न आहे, लेकराच्या शिक्षणाला प्रश्न, पैसे नाहीत, सावकाराकडून घेतलेले पैसे देण्याच्या अनेक अडचणी आहेत. एवढ्यात तो गळफास त्याच्या गळ्यापाशी येऊन ठेपलाय. त्याच्यात फक्त मीडियाला पाहिजे की सध्या करंट लोक कशावर चर्चेत आहे, तो विषय कसा रंजक पद्धतीने दाखवावा आणि देशातला माहोल कसा बिघडावा. तुम्ही आम्ही बेजार, हे इकडून सनातन धर्माचं, हे इकडून आपल्या धर्माचं, हा आपला हा परका, ह्याच्यातच आपण या देशाचे 12चे 13 वाजून टाकले. हे जर असंच चाललं <clears throat> तर आपल्या इथं इंग्रज होते का, तेच बरं होतं, ते सकाळ दुपार संध्याकाळ आपल्याला चांगले ठोकायचे. आणखी वेळ गेली नाही, कळलं का? ह्या जातीला या धर्माला फाट्यावर मारून आपल्या हृदयामध्ये भारत असणं गरजेचं आहे. जो व्यक्ती ज्या पदावर ज्या खुर्चीवर बसला त्याला त्याची जात महत्वाची नाही, त्याला त्याचा धर्म महत्वाचा नाही. तो ज्या खुर्चीवर ज्या पदासाठी जिथं बसलाय ते पद महत्वाचं आहे, ते पद ज्या गोष्टीसाठी आहे ती गोष्ट महत्वाची आहे. म्हणून याला धार्मिक, याला जातीय बिनाकामी, कळलं का, काय म्हणतो आपण, फोडणी देण्याचं काम करून महाराष्ट्रातला देशातला माहोल खराब करू नका. शेतकरी बेजार आहे, त्याच्या धुऱ्यावर जा, सरसकट जेवढी मदत करता येईल तेवढी करा आणि ज्या गोष्टी घडत नाहीत त्या घडवण्याचा प्रयत्न करून तरुण युवकाच्या हातात 2 GB net, त्याच्या हातात असणारा अँड्रॉइड मोबाईल, त्याच्यातून धर्मावर जातीवर लिखाण करण्यासाठी त्याच्याकडे असणारा मोकळा वेळ, त्याच्या हातात नसलेलं काम, हेच आपल्या देशाच्या अधोगतीचं येणारं कारण असेल. याला रोखायचं असेल तर युवकांच्या हाताला काम द्या, देशातली बेरोजगारी कमी करा, हे खाजगीकरण बंद करा, जास्तीत जास्त नोकर भरत्या करा. त्याच्यानंतर युवकांची जी भरती घेतात ती वस्तुनिष्ठ, भ्रष्टाचार मुक्त घ्या. तो प्रशासनात गेल्यावर त्यानंही गरिबीची जाणीव करून गरिबाचा कार्यक्रम ठोकणं बंद करावा. यातच आपला भारत समृद्ध असेल आणि आदर्श भारत घडल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, मी घटना खूप छान लिहिली आहे, वापरकर्ते नालायक असतील तर त्या घटनेचा देशासाठी काही उपयोग होणार नाही. तीच परिस्थिती सध्या दिसून आली आहे. सरकार असो किंवा रुमाल वापरणारे कुठले नेते असो, त्यांच्या मनात जरी वातावरण कोणतं असेल तर तुम्ही सुज्ञ आहात. मोबाईलवर कशाबद्दल किती लिहावं, का लिहावं, कोणत्या धर्माबद्दल कोणत्या जातीबद्दल का लिहावं, हा प्रश्न तुमच्या डोक्यात लिहिताना टाईप करताना पहिला यावा. मी जन्मतः अंतिमतः भारतीय आहे ही शिकवण देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अनुसरून. आणि म्हणून की बाबा ही घटना घडली आहे, ह्या घटनेचा प्रथमतः निषेध आहे. कारण संविधानाचं रक्षण करणारं सर्वोच्च न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाचा प्रमुख सरन्यायाधीश सन्माननीय bhushan gavai यांच्यावर हल्ला होतो, म्हणजेच संविधानाचं रक्षण करणारी जी भिंत आहे त्याच्यावर झालेला हल्ला आहे, म्हणजेच लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. आणि म्हणून त्या हल्ल्याचा निषेध करतो. कारण येणाऱ्या काळात जर असं झालं तर विचाराची लढाई विचारानं लढावी. जर तुम्ही शस्त्र अस्त्र लाठ्या काठ्या हातात घेऊन जर न्याय मागत असाल तर मग याचा अर्थ इथं या कायद्याचा अपमान आहे. याचा अर्थ इथं आपण युवकांचे माथे भडकवायलोत आणि ते कुठेतरी रोखायचं असेल तर कृपया सरकारलाही विनंती आहे, राजकारण करताना राजकारण करून लोकांचा राजकीय बळी घेऊ नका. धन्यवाद. झालेल्या घटनेचा निषेध करतो. लोकशाही जिंदाबाद. भारतीय संविधानाचा विजय असो. संविधान निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जय जयकार असो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.